सुप्रभात आणि नमस्कार. बाजारगप्पा या आपल्या जुन्या मालिकेला पुन्हा एकदा नव्यानं सुरुवात करूया. काही तांत्रिक आणि वैयक्तिक कारणांमुळे मधले 2 महिने बाजारगप्पांचे आपण भाग करू शकलो नाही, याबद्दल सुरुवातीलाच मी माझी दिलगिरी व्यक्त करतो. आपला आजचा बाजारगप्पांचा विषय आंतरराष्ट्रीय घडामोडी आणि गुंतवणूक क्षेत्र. आंतरराष्ट्रीय घडामोडी आणि गुंतवणूक क्षेत्र असं घ्यायचं कारण हे केवळ ऑपरेशन सिंदूर किंवा पहलगाम आहे किंवा युक्रेननं एका ड्रोननी रशियाच्या अनेक विमानतळांचं नुकसान केलं एवढ्या पुरेसं मर्यादित आहे अशातला भाग नाही. एकीकडे इस्रायल हमास सारख्या गोष्टी आहेत, दुसरीकडे आपल्यापैकी अनेकांच्या असं लक्षात असेल की गेल्या आठवड्यामध्ये मीडियामध्ये याची फारशी चर्चा झाली नाही, पण प्रत्यक्ष ज्यांनी प्रवास केला त्यांना यांची कल्पना आहे की गेल्या आठवड्यामध्ये एक दिवस असा होता की जवळजवळ 12 तास युरोपमधल्या कुठच्याही विमानतळावरनं मुंबईकडे येणारं विमान उडलं नाही. काही विमानं तर अशी होती की जी पॅरिसहून किंवा युरोपमधनं सुटली, इस्रायलपर्यंत त्यांनी प्रवास केला आणि त्या त्या वैमानिकानं त्या त्या विमानामध्ये असं सांगितलं की काही तांत्रिक बिघाड झाला आहे आणि म्हणून तो 4 तास उलटा प्रवास करून पॅरिसमध्ये किंवा युरोपमध्ये परत गेला. लक्षात घ्या की इस्रायलपासनं भारत हेही 4 तासाच्याच हवाई तासांचा प्रवास आहे. म्हणजे तांत्रिक बिघाड असा आहे की ज्याच्यानंतरही 4 तासाचा हवाई प्रवास विमान करू शकतं आणि म्हणून ते पॅरिसला परत जातं, तर मग हेच 4 तास प्रवास करून तो भारतात येऊ शकला असता. हे ज्या अर्थी त्यानं प्रवास केला नाही त्या अर्थी न सांगितलेलं पण वेगळं काही महत्वाचं लष्करी कारण असेल का याचा विचार करायला हवा. आंतरराष्ट्रीय राजकारण, आंतरराष्ट्रीय अर्थकारण आणि आंतरराष्ट्रीय समाजकारण याच्यामध्ये नेमका कोण कोणाचा कारण आणि परिणाम असतं हा एक वेगळा विषय आहे. कदाचित त्याच्यावरती बाजार गप्पांचा एक वेगळा भाग आपण नंतर करू. पण या योगायोगाच्या घटना नसतात, कारण हे क्षेत्र म्हणजे भारतीय किंवा मराठी मालिका नाहीत की त्याच्यामध्ये कुठेही काही होईल. दररोजच सासवासुनांची भांडणं होतात असेही मालिकांचं साम्य या आंतरराष्ट्रीय राजकारणाचे नसतं. इथं सगळ्यात महत्वाचं गणित असतं शत्रूचा शत्रू तो आपला मित्र आणि मित्राचा शत्रू तो आपला मित्र किंवा शत्रू, अशाही भूमिका असू शकतात. एक साधं उदाहरण घ्या. गेल्या 11-12 वर्षांचा जर विचार करायचा झाला तर अमेरिका आणि आपला देश भारत किंवा हिंदुस्थान यांचे राजकीय संबंध निदान वैराचे नाहीत. सुरुवातीच्या किंवा या 12-13 वर्षापूर्वीच्या काळांमध्ये ज्या पद्धतीचं एक वेगळ्या प्रकारचं सुप्त किंवा प्रकट असं वैमनस्य आपल्या संबंधांमध्ये होतं, त्याची तीव्रता, धार, प्रमाण आणि सातत्य तरी नक्कीच कमी झालंय. आणि याचं एक महत्वाचं कारण असं होतं की करोना नंतरच्या काळात तर जास्तच मोठ्या प्रमाणावर, पण त्याच्याही आधी 2013 पासून साधारणपणे 2020 पर्यंत रशियानं सदैव आपल्याला दिलेला पाठिंबा. आणि आता अशा रशियानं जेव्हा ऑपरेशन सिंदूर नंतर सगळ्यात पहिल्यांदा कोणत्याही प्रकारची शर्त न ठेवता, आपण त्यांना कोणत्याही प्रकारची विनंती न करता भारताला किंवा भारताच्या भूमिकेला पाठिंबा देणारे दोन देश म्हणजे अमेरिका आणि रशिया होते, हे लक्षात घेतलं पाहिजे. आज त्या प्रमाणामध्ये रशिया ही एक सुपर पॉवर किंवा महासत्ता राहिलेली नाही. म्हणजे 1950चं दशक, 60चं दशक, 70चं दशक, 1980चं दशक, 1990चं दशक याच्यामध्ये आंतरराष्ट्रीय राजकारण हे अमेरिका आणि रशिया या दोन महासत्तांमधलं टग ऑफ वॉर होतं. पण नंतरच्या काळात रशियाचे एकापेक्षा जास्त तुकडे झाले आणि ही परिस्थिती उरली नाही. असं असूनही आज मितीला आंतरराष्ट्रीय राजकारणामध्ये रशियाकडे दुर्लक्ष करावं इतका तो नगण्यही नाही. अमेरिकेच्या खालोखाल ज्या देशाच्या आंतरराष्ट्रीय राजकीय प्रभावाची चर्चा केली जाते असा देश रशिया आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. ज्या वेळेला अफगाणिस्तानचा ताबा तालिबाननं घेतला आणि त्या ज्या वेळेला तालिबाननं असं जाहीर केलं की यापुढे अफगाणिस्तानचे सी पोर्ट्स आणि एअरपोर्ट्स उपलब्ध असणार नाहीत, आपल्याला आपल्या तेलाच्या वाहतुकीचे मार्ग बदलावे लागले आणि त्यामुळे आपले खर्च वाढले. करोना नंतरच्या काळामध्ये तर ही गणितं आणखीनच बदलली. अशा वेळेला रशियाकडनं आपल्या तेलाच्या आयातीचं प्रमाण 58% आज मितीला जास्त झालं. ही आयात करत असताना रशिया आपल्याकडनं त्या तेलाचे पैसे रुपयामध्ये घेते, भारतीय वस्तूंमध्ये घेते, भारतीय सेवांमध्ये घेते. हे केवळ आंतरराष्ट्रीय अर्थकारणच असतं असं नव्हे, याच्या पाठीमागे आंतरराष्ट्रीय राजकारणही असतं. आणि याचे कळत न कळत, प्रत्यक्ष अप्रत्यक्ष, ताबडतोब दीर्घकालीन असे परिणाम हे गुंतवणूक क्षेत्रावरती होत असतात. असे परिणाम शेअर बाजारावरती वेगळ्या स्वरूपात, वेगळ्या तीव्रतेनं, वेगळ्या काळात होतात. अशा घटनांचे रोखे बाजारावरती, व्याजदरावरती, मालाच्या वाहतुकीच्या खर्चावरती, पर्यायानं महागाईच्या दरावरती आणि त्यामुळे देशांतर्गत आणि देशाबाहेरील व्याजदरावरतीही परिणाम होत असतात. साहजिकच अशा सगळ्या घटनांचे दोन देशांच्या परकीय चलनाच्या किंवा दोन देशाच्या स्वकीय चलनांच्या परिवर्तनीय दरामध्ये, ज्याला आपण हल्ली मराठीमध्ये कन्व्हर्जन रेट असं म्हणतो, याच्यावरतीही परिणाम होत असतात. मग व्याजदर, महागाईचा दर आणि कन्व्हर्जन दर याच्यामध्ये जर बदल होत असतील तर साहजिकच करन्सी मार्केटवरतीही त्याचे परिणाम होतील. आणि ज्या ज्या वेळेला करन्सी मार्केटवरती परिणाम होतात त्या त्या वेळेला कमोडिटी मार्केटवरती, विशेषतः बुलियन मार्केटवरती परिणाम होतात, हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे.
लक्षात घ्या, मी केलेला शब्दप्रयोग परिणाम होतात असा आहे. ते भलेही असू शकतात, ते बुरेही असू शकतात. ते काही वेळेला आपल्याला कळतात, काही वेळेला आपल्याला कळत नाहीत. आपल्याला म्हणत असताना तुमच्या माझ्यासारखा सर्वसामान्य वैयक्तिक गुंतवणूकदार जितका मला महत्वाचा आहे किंवा अभिप्रेत आहे, तितकाच एक संघ म्हणून, एक संघटना म्हणून, एक राष्ट्रीय अर्थव्यवस्था म्हणूनही गणित असतात. त्यामुळे जो देश अशा पद्धतीची हालचाल करतोय तो राजकीय पटलावरती त्या त्या देशाच्या अनुकूल आहे का प्रतिकूल आहे अशा दृष्टिकोनातनं आंतरराष्ट्रीय राजकारण याचा विचार करावा लागतो. एक साधं गणित घेऊ की आपल्यापैकी अनेकांनी ही बातमी वाचली असेल. एरवी रशिया हा आपला समर्थक देश आहे आणि ती गेल्या कित्येक दशकांची परंपरा आहे. अगदी इंदिराजींच्या पंतप्रधान पदाच्या पहिल्या काळामध्ये रशियानं आपल्याला अनुकूल भूमिका घ्यायची परंपरा सुरू झाली, ती आज तागायत सुरू आहे. दरम्यानच्या काळामध्ये आपल्या देशात किती वेगवेगळ्या राजकीय रंगसंगतीचे, किती वेगवेगळ्या काळाचे पंतप्रधान झाले हा इतिहास ज्ञात आहे आणि त्याची पुनरुक्ती मी इथे करत नाही, कारण तशाही अर्थाने तो काही आजच्या बाजारगप्पांचा विषय नाही. पण अशा रशियाने आत्ता अचानक पाकिस्तानला काही लष्करी मदत करू असं जाहीर करणं हे वरकरणी उठपटांग वाटतं, पण त्यातलं राजकारण लक्षात घेतलं पाहिजे. करोना नंतरच्या काळामध्ये आत्मनिर्भरतेची घोषणा देताना आपल्या देशानं संरक्षणाची व्याख्या ही विस्तृत केली. त्याच्या आधीच्या काळामध्ये आपल्या देशाच्या चार सीमांचं संरक्षण इतपुरेसं मर्यादित आपल्या संरक्षणाची व्याख्या होती. पण 2020 मध्ये लॉकडाऊन जाहीर करण्याच्याच भाषणामध्ये आपल्या सन्माननीय पंतप्रधानांनी आत्मनिर्भरची घोषणा केली आणि त्या आत्मनिर्भरतेचे वेगवेगळ्या विभागातले तपशील जाहीर करतानाच्या 5 दिवसांच्या पत्रकार परिषदेमध्ये आपल्या अर्थमंत्री निर्मलाजी सीतारामन असं म्हणल्या 2020 साली की पुढच्या 5 वर्षामध्ये आपल्या देशाच्या संरक्षण विषयक उत्पादनाच्या किमान 75% उत्पादन हे भारतामध्ये होईल. 2020 ला 5 वर्ष म्हटलं, आज आपण 2025 मध्ये आहोत, म्हणजे ती 5 वर्ष पूर्ण होतात. त्याच्याच अंतर्गत केलेली दुसरी घोषणा अशी होती की यापुढे सलग 18,000 कोटी रुपयापर्यंतचं एक टेंडर संरक्षण खात्यानं काढलं तर त्या वस्तूंची, त्या सेवांचा पुरवठा पूर्णपणानं भारतीय कंपन्या करतील. आज याही घटनेला 5 वर्ष होऊन गेली आहेत. मग गेल्या 5 वर्षात आपल्या देशांतर्गत संरक्षण विषयक उत्पादनाची वाढ, त्यामुळे आपल्या निर्यातीत झालेली वाढ हा घटक लक्षात घेण्याजोगा आहे. 2020च्या आधीच्या काळामध्ये आपल्या देशाच्या एकूण राष्ट्रीय उत्पादनाच्या केवळ 1.41% इतकंच संरक्षण विषयक उत्पादन होतं. आज हे प्रमाण 3.5% झालंय. भारताच्या समाजकारणामध्ये 3.5% हा आकडा एका जमातीला हिनवण्यासाठी वापरला जातो याची मला कल्पना आहे, पण 3.5% अनेकदा इतिहास घडवतात हे निदान संरक्षण उत्पादनाचं गणित आहे.
गेल्या वर्षभरामध्ये ज्या क्षेत्रामध्ये, ज्याला आपण इन्क्रिमेंटल म्हणू, इयर ऑन इयर असं म्हणू, याच्या निर्यातीची जी वाढ झाली आहे त्याच्यात संरक्षण विषयक वस्तूंची निर्यात हे तिसऱ्या स्थानावर आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. मग अशा वेळेला आपण निर्माण केलेली वस्तू नेमकी कुठं विकली जाईल, कोणत्या पद्धतीनं विकली जाईल, हे आंतरराष्ट्रीय राजकारणावर अवलंबून असतं. कारण संरक्षण विषयक वस्तू Chandrashekhar Tilak किंवा तुमच्यासारखी व्यक्ती विकत घेत नसते. दिसायला एक कंपनी, एक देश दुसऱ्या देशाला विकत असला तरी प्रत्यक्षात त्या त्या देशाचं सरकार या संरक्षण विषयक वस्तूंच्या आयाती निर्यातीचं गणित ठरवत असतं. त्यामुळे म्हटलं तर दोन कंपन्यातला, पण खरं म्हणजे दोन देशातला किंवा दोन देशांच्या सरकारमधला तो व्यापारी निर्णय असतो आणि म्हणून आंतरराष्ट्रीय राजकारण महत्वाचं असतं. पाकिस्तानचं ऑपरेशन सिंदूर करत असतानाच सिंध वेगळा होईल का, बलुचिस्तान वेगळं होईल का, याची चर्चा होणं, याची धुरा धुमसत असतानाच अचानक बरेच मधला काही दिवस शांत असलेलं रशिया विरुद्ध युक्रेन आणि युक्रेन विरुद्ध रशिया असं दोन्ही बाजूनी युद्ध पेटणं, इस्रायल हमास मधल्या सीमांवरती काहीतरी गडबड होणं, अमेरिकेनं वेगवेगळे निर्णय घेणं, हे दिसायला वेगवेगळे घटक दिसले तरी त्याचं तंगडीत तंगडं म्हणतात असे काही घटक अनिश्चित असतात का, याचा विचार करू. कारण युद्ध ही जितकी लष्करी घटना असते तितकीच ती आर्थिक घटनाही असते. ती अनेक आर्थिक संकटाचं कारणही असतं आणि अनेक आर्थिक उत्तरांचा तो परिणामही असतो. आपण लक्षात घेऊया की आपल्या जगाच्या आर्थिक इतिहासामध्ये IMF, World Bank, International Labour Organization सारख्या संघटना ज्या निर्माण झाल्या त्याही काही युद्धांच्या परिणाम होत्या. अशा वेळेला आंतरराष्ट्रीय राजकारणाची चौकट हा गुंतवणूक क्षेत्रासाठी विचार करण्याजोगा मुद्दा आहे. मग देशांतर्गत घटक त्याला जेवढे कारणीभूत असतात तेवढेच देशाबाहेरचेही घटक कारणीभूत असतात. आणि म्हणून ऑपरेशन सिंदूर नंतरच्या काळामधल्या आपल्या देशातल्या शेअर बाजारातल्या निर्देशांकातल्या चढ उतारांचा जर विचार केला तर त्याला किती वेगवेगळ्या स्वरूपाची, मग त्याचा पोत वेगळा असेल, त्याचा कल वेगळा असेल, त्याचा नूर वेगळा असेल, त्याचं प्रमाण वेगळं असेल, त्याचं सातत्य वेगळं असेल, त्याचा प्रभाव वेगळा असेल, त्याचं कार्यक्षेत्र वेगळं असेल, पण त्याचा परिणाम होतो. कधी दीर्घकालीन असेल, कधी अल्पकालीन असेल, कधी मध्यमकालीन असेल का, याचा विचार करावा लागतो. कारण आताच्या काळामध्ये युद्धानंतर ट्रेड ब्लॉक जन्माला येण्याची शक्यता नाही, पण ते पॉलिटिकल ब्लॉक त्याची जागा घेतात का याचा विचार करायचा. आणि म्हणून बाजार गप्पांचा आजचा भाग किंवा आजचा विषय आंतरराष्ट्रीय राजकारण आणि गुंतवणूक क्षेत्र. मनपूर्वक धन्यवाद.